हभप ॲडव्होकेट महारुद्र महाराज नागरगोजे. आज या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्र धडक आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आज विनंती करणार आहे की ज्या काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काय निवडणुका लागल्यात, या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्याला भाग घ्यायचा आहे आणि हा भाग घेत असताना आपण एक आपल्या पक्षावरती जो अन्याय केलेला आहे तो राष्ट्रवादी शरद पवार गट म्हणजे तुतारीच्या लोकांनी आपल्या पक्षावरती अन्याय केलेला आहे. दोन हजार एकोणीसला आपल्या पक्षाच्या नोंदणी संदर्भामध्ये काय आश्वासन आपल्याला दिलेली होती ती कुठलीही पाळली गेलेली नाहीत आणि त्यावेळेस आपण गेली पाच वर्ष आपला पक्ष फक्त या तुतारीच्या लोकांमुळं पाठीमागं राहिलेला आहे. परंतु ह्या पाच वर्षाचा आपल्याला सर्व नुकसान भरून काढण्याची संधी ही आहे. तर तुम्हाला ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती भाजपबरोबर युती करा, शिवसेनेबरोबर करा, काँग्रेसबरोबर करा, परंतु तुतारीच्या कुठल्याच उमेदवाराला महाराष्ट्रात सहकार्य करू नका अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि जो कोणी तुतारीच्या माणसाबरोबर जाईल त्याला पक्षातून काढून टाकलं जाईल याची सुद्धा दखल घ्या. आणि सर्व कार्यकर्त्यांना मी सांगतो, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, या सर्व निवडणुकीमध्ये फक्त तुतारीचे उमेदवार कसे पडतील हे सर्वांनी पाहायचंय. कारण की फक्त आपल्याला धोका तुतारीचा जो आमदार आहे रोहित पवार याने आपला विश्वासघात केलेला आहे, याने आपल्याला दिलेले शब्द पाळलेले नाहीत आणि त्यामुळं पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हा तुतारीचा पराभव करायचा आहे. म्हणून सर्व जनतेने सहकार्य करावं.